उद्याचा रविवार सूर्यदेवाच्या महाकृपेने या सहा राशींसाठी घेऊन येणार सर्वात मोठी खुशखबर. वर्षभर कष्ट करूनही काहींच्या जीवनात पैसा थांबत नाही, काहींची परिस्थिती उतारावर जाते, तर काहींच्या नशिबात संघर्षच येत राहतात. पण ग्रहतायांची हालचाल आणि सूर्यदेवतेचे प्रवासमान हे मानवी जीवनावर खोल परिणाम करणारे मानले गेले आहे. विशेषतः रविवारचा दिवस हा सूर्यदेवतेचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सूर्यदेवाच्या तेजाने ज्यांची कुंडली उजळते, त्यांच्या जीवनात परिवर्तनाचे दरवाजे उघडू लागतात. येत्या रविवारच्या दिवशी सूर्यदेव एका विशेष नक्षत्रयोगात प्रवेश करणार असून हा योग संपूर्ण नोव्हेंबर महिन्यातील सर्वात प्रभावी, सर्वात शक्तिशाली आणि शुभ मानला जातो. या नक्षत्रयोगाचा परिणाम विशेषतः सहा राशींवर होणार आहे. अनेकांचे भाग्य पलटणार, अडथळे हटणार, पैशाचे संकट संपणार, रोजगार आणि व्यवसायात मोठे यश मिळणार आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरिबीचे, अभावाचे, अनिश्चिततेचे दिवस संपून समृद्धीच्या नव्या अध्यायाची सुरुवात होणार. या सहा राशींपैकी कित्येक जण वर्षानुवर्षे मेहनत करत आहेत, कुठे ना कुठे संघर्ष चालूच आहे. कधी पैसा येतो तर जातो, आरोग्य अधूनमधून बिघडते, नोकरी अस्थिर वाटते, संधी हातून निसटतात. पण आता परिस्थिती जणू त्यांच्या बाजूने फिरू लागणार आहे. सूर्यदेवाचा प्रसन्न दृष्टिकोन, राजस तेज आणि अनुकूल ग्रहयोग हे आर्थिक, मानसिक,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
सामाजिक आणि वैवाहिक जीवनात अचूक आणि प्रभावशाली परिणाम घडवतात. या योगाचा स्पर्श ज्या राशींना होणार आहे, त्या राशींना नोव्हेंबर महिन्यात सर्वात मोठी खुशखबर मिळेल. अनेकांना अचानक पैसा मिळेल, बँकेत अडकलेले पैसे सुटतील, काहींना गुंतवणुकीतून लाभ मिळेल, वारसाहक्काचा धनयोग होईल. काहींना जुन्या कर्जातून मुक्ती मिळेल, तर आयुष्यभर अनुभवून आलेले शुभ फल आता प्राप्त होणार आहे. आता जाणून घेऊया त्या सहा भाग्यवान राशींचे तपशीलवार, विस्तृत आणि सलग भविष्यफल ज्यांच्या दारात समृद्धी येत आहे. एक. मेष राशीत अंधारावर सूर्यकिरणांचा विजय. मेष राशीतील लोक बराच काळ प्रयत्न करत आहेत, परंतु फळे मात्र अपेक्षेपेक्षा कमी मिळत होती. नोकरीत मेहनत करूनही योग्य मान मिळत नव्हता, व्यवसायात पैसे अडकत होते, तर घरगुती खर्च वाढत होते. पण सूर्यदेवाच्या विशेष योगामुळे आता मेष राशीतील लोकांसाठी परिस्थितीत अभूतपूर्व बदल घडणार आहेत. रविवारच्या शुभ दिवशी सूर्यदेव तुमच्या धैर्यस्थानात प्रवेश करणार असून यामुळे तुमचे आत्मविश्वास वाढेल.
कामांमध्ये अडथळे कमी होतील आणि यश मिळण्याचा दर अत्यंत वेगाने वाढेल. आर्थिक क्षेत्रात तर मोठी चांगली बातमी येणार आहे. बराच काळ ज्या पैशाची प्रतीक्षा होती तो अचानक मिळण्याची मोठी शक्यता आहे. तसेच कुटुंबातील वडीलधाऱ्यांनी केलेल्या गुंतवणुकीतून किंवा मालमत्तेच्या बाबतीत एखादा निर्णय तुमच्या फायद्यात जाताना दिसेल. ज्यांचे व्यवसाय नुकतेच सुरू झाले आहेत त्यांना अपेक्षेपेक्षा जास्त ऑर्डर्स येतील. विद्यार्थ्यांना देखील अभ्यासात चांगली प्रगती होईल. सूर्यदेवाचे तेज मानसिक आरोग्य आणि शारीरिक ऊर्जेला उंचावेल, ज्यामुळे जुने त्रासही कमी होतील. दोन. कर्क राशीत पैशाची ओढ आता संपणार. कर्क राशीतील लोकांना मागील काही महिन्यात अनेक आर्थिक चढउतार पाहायला मिळाले. केव्हातरी अचानक खर्च वाढत होता, तर काही वेळी हातातले पैसे जणू पाण्याप्रमाणे निसटून जात होते. परंतु रविवारचा नवा योग कर्क राशीसाठी धनलाभाचा दरवाजा मोठ्या प्रमाणात उघडणार आहे. सूर्यदेव तुमच्या धनभावाला सक्षम बनवणार आहेत. यामुळे तुम्ही केलेले काम, केलेली गुंतवणूक, घेतलेले निर्णय हे सर्व तुमच्या फायद्यात जाऊ लागतील. जो पैसा अडकला होता तो सुटेल. काहींना अचानक बोनस मिळेल तर काहींना मोठा नफा होईल. ज्यांची नोकरी गेली होती त्यांना नवीन संधी मिळेल. या राशीतील लोकांना घरगुती वातावरणातही आनंद आणि शांती लाभेल. सूर्यदेवाच्या कृपेने घरातील सदस्यांमध्ये असलेले गैरसमज दूर होतील आणि सौहार्द वाढेल. विवाहयोग असलेल्यांना लग्नासाठी उत्तम प्रस्ताव मिळतील. तीन. कन्या राशी कर्माचे फळ आता गोड होणार. कन्या राशीचा कालखंड अनेक आव्हानांनी भरलेला होता. मनात चिंता होती, कामात ताण होता आणि पैशाच्या बाबतीत अस्थिरता होती. पण सूर्यदेव कन्या राशीच्या कर्मस्थानात शुभ प्रकाश टाकत आहेत. करिअरमध्ये मोठे यश, पदोन्नती, नवीन संधी, सरकारी क्षेत्रात नोकरी मिळण्याची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. व्यापारी वर्गाला देखील अप्रतिम लाभ होईल. तुम्ही जेवढे कष्ट केले आहेत ते सर्व कष्ट आता मोठा सकारात्मकरित्या परतावा देणार आहेत. कन्या राशीतील लोकांनी बांधून ठेवलेली योजना आता प्रत्यक्षात उतरू लागेल. वैवाहिक जीवनात सौहार्द वाढेल. जे लोक दीर्घकाळ शारीरिक त्रासाने पीडित होते त्यांचा त्रास कमी होईल. अचानक वाहन खरेदी करण्याची संधी येईल. चार. तुला राशी भाग्य उजळणार, पैसे वाढणार. तुला राशीतील जातकांसाठी रविवार हा विशेष भाग्योदयाचा दिवस असणार आहे.
सूर्यदेव तुमच्या भाग्यभावाला स्पर्श करत असल्याने अडकलेली कामे अचानक पुढे सरकतील. ज्या लोकांनी मोठा व्यवसायाचा विचार केला होता पण पैसे नसल्यामुळे थांबले होते, त्यांना पैशाचा मजबूत स्रोत मिळेल. काहींना बँकेकडून कर्ज मंजूर होईल तर काहींना नातेवाईकांकडून मदत मिळेल. या राशीवर आयुष्य बदलवणारे संयोग येत आहेत. घरगुती वातावरणात आनंद वाढेल. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा वाढेल. समाजात मानसन्मान मिळेल. विवाहयोग असलेल्यांना अतिशय गुणी वर वधू मिळेल. पाच. धनु राशी, संघर्षाचा शेवट, समृद्धीची सुरुवात. धनु राशीतील लोकांनी मागील वर्षभर कमालीचा संघर्ष अनुभवला. कित्येकांना कर्ज फेडता येत नव्हते, काहींची नोकरी अस्थिर होती, तणाव वाढत होता, व्यवसायात नुकसान होत होते. परंतु आता सूर्यदेव तुमच्या कुंडलीतील सर्व नकारात्मक अडथळे हटवणार आहेत. धनघर, भाग्यघर आणि कर्मस्थान मजबूत होत असल्याने तुम्हाला आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग खुलतील. मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य संधी मिळेल. नोकरीत पगारवाढ आणि पदोन्नती निश्चित आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जात आहे. विदेशात जाण्याची शक्यता अत्यंत मजबूत आहे. आरोग्यही सुधारेल. सहा. कुंभ राशी, सर्वात मोठी खुशखबर याच राशीसाठी. कुंभ राशी हा संपूर्ण योगाचा राजा मानला जात आहे. सूर्यदेव कुंभ राशीवर अतिशय प्रखर शुभदृष्टी टाकत आहे. जीवनातील अंधार पूर्णपणे दूर होणार आहे. गरिबीचे, कर्जाचे आणि अडचणीचे दिवस आता इतिहास होणार आहेत. प्रचंड मोठा धनलाभ, वारसाहक्कातील संपत्ती, मोठा व्यवहार, अफाट व्यवसाय वृद्धी, जॉबमध्ये अचानक मोठी संधी, परदेशातून पैसा मिळणे, संपत्ती वाढणे अशा अनेक स्तरांवर यश मिळेल. नशीब इतके जोरावर असेल की तुम्ही केलेले प्रत्येक निर्णय योग्य ठरेल. घरात सणासारखे वातावरण असेल.